Solapur महानगरपालिका आरोग्य विभाग तत्कालीन आयुक्त माननीय चंद्रकांत गुडेवर यांच्या मान्यतेने मनपाचे जाहीर प्रसिद्धीकरण होऊन मुलाखतीमध्ये शासकीय नियमानुसार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चौदा सालापासून निवड समितीने निवडलेले वैद्यकीय अधिकारी आहेत. आजतागायत उत्तम प्रकारे काम केलेले आहे. आठ वर्ष त्यांनी अत्यावश्यक सेवाही दिली आहे आणि हे सगळं कृती समितीला माहिती आहे. एप्रिल दोन हजार वीस साली सोलापूर शहरात कोरोना विषाणूचा संसर्ग सुरू झाले. त्यावेळी तत्कालीन आयुक्त दीपक तावरेसाहेब व आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु वाय एच यांची निवड मुद्रा सन सिटी नागरी आरोग्य केंद्रासाठी केली आहे. त्यानुसार डॉक्टर पल्लोलु वाय एच यांनी कोरोना नियमानुसार नागरिक आरोग्य केंद्राची जबाबदारी पार पडली. वास्तविक पाहता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु यांनी सेवेत असताना कोरोना महामारी आल्यानंतर नेमून दिलेल्या ठिकाणी त्यानुसार काम केले असताना विनाकारण वालचंद कॉलेज क्वारंटाईन सेंटर वेगळा विभाग असून तेथील नेमणूक केलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कर्मचारी असताना डॉक्टर पल्लोलु यांची या क्वारंटाईन सेंटरच्या कामाशी संबंध येत नसतानाही तत्कालीन आयुक्त यांनी चुकीचे व नियमबाह्यरित्या ठपका ठेवून नियमबाह्यरित्या वेतनातून दहा टक्के कपात व सेवेतून कमी करण्याचे काम झाले आहे. सदरची कारवाई अन्यायकारक व षडयंत्र करून केलेली आहे आणि चुकीचे आहे. सोलापूर महानगरपालिका कामगार कृती समितीच्या वतीने तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांना भेटून त्यांनी निवेदन सादर केले. तेव्हा मनपा सभागृहात डॉक्टर पल्लोलु यांच्यावर मनपा सभागृहात डॉक्टर पल्लोलु यांच्यावर अन्यायकारक व चुकीची कारवाई झाली हे सिद्ध झाल्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु वाय एच यांना फेरनियुक्ती दिनांक सोळा मार्च दोन हजार एकवीस रोजी दिली आहे. त्यानुसार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु वाय एच यांनी कोरोनाचे कामकाज पार पाडले आहे. काम करत असताना अचानकपणे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु यांना तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी आकसबुद्धीने चुकीच्या लोकांनी दिलेल्या माहितीवरून कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता पुन्हा पूर्वीचे कारण दाखवून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु यांना सेवेतून बडतर्फ केले होते. सदर बाब चुकीचे व अन्यायाचे व संतापजनक असल्यामुळे श्री जांबमुनी मोची समाज लष्कर सोलापूर यांच्या वतीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलु वाय एच यांना न्याय मिळवून देण्यासाठी लक्षवेधी बेमुदत धरणे व साखळी उपोषण समाज अध्यक्ष करेप्पा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाले. सदर आंदोलनस्थळी सोलापूर महानगरपालिका कामगार कृती समितीचे अध्यक्ष कामगार नेते अशोक जानराव यांनी यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. याप्रसंगी समाज अध्यक्ष करेप्पा अण्णा जंगम, समाज सेक्रेटरी रवी मेत्रे, समाज खजिनदार लिंगराज पल्लोलू, वाबय्या मैत्रे, बंटी जंगम, लक्ष्मण गडगी, अंजन मिसालोलू, मनपा कर्मचारी जन्ने आदी उपस्थित होते.
डॉक्टर वाय एच पल्लेलू हे न्याय हक्कासाठी या ठिकाणी झगडा करीत आहेत. गेली सहा दिवस ते या ठिकाणी उपोषण करत आहेत.
महापालिकेच्या आरोग्य अधिकारी थोडी दखल घेतली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही प्रोसेसमध्ये आहोत, तुमच्या कामाच्या निमित्तानंच आहोत, आपण काय उपोषण करू नका. हे त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने दिलेलं उत्तर आहे. परंतु या बाबतीमध्ये आत्ताच डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही यांना पहिल्यांदा जेव्हा सेवेतून निलंबित केलं होतं त्यावेळेला कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्यावर झालेला अन्याय आणि अत्यंत खडूस असलेला आयुक्त पी शिवशंकर त्याच्याशी दोन हात करून त्यांना पुन्हा कामावर घ्यायला लावलेलं होतं. पण त्याच सूड भावनेनं पुन्हा त्यांना निलंबित केलं, बडतर्फ केलं आणि एका गरीब त्याचबरोबर मागासवर्गीय डॉक्टरांचा त्यांनी जो छळ सुरू ठेवलेला आहे तो बरोबर नाही. पूर्ण समाज त्यांच्या पाठीशी आहे. एवढंच नाही तर महानगरपालिकेतल्या सगळ्या कामगार संघटना सुद्धा त्यांच्या पाठीशी आहेत आणि राहणार आम्ही, त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर आहोत. एवढंच नाही तर उद्याच माननीय आयुक्तांना आम्ही पत्र देणार आहोत आणि ते पत्र देऊन त्यांना सांगणार आहोत की तुम्ही कंत्राटीवर घेतलेल्या कामगारांना जर अशा पद्धतीनं डॉक्टर सारख्या सेवेत असणाऱ्या लोकांना जर या पद्धतीनं छळ करत असाल तर हे बरोबर नाही. जर डॉक्टर लोकांचा एवढा छळ होतो तर बिगारी काम करणाऱ्यांचा काय होत असेल, अशा पद्धतीची विचारणा आम्ही उद्या त्यांना करणार आहोत. आणि या संबंधानं पूर्णपणानं डॉक्टर पल्लोलु साहेबांच्या बरोबर आम्ही आहोत एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि आम्ही आमचा कृती समितीचा सक्रिय पाठिंबा जाहीर करतो. एवढंच नव्हे तर सोलापूर जिल्हा समन्वय समिती आमची आहे. या समन्वय समितीचे अध्यक्ष आपले म्हाडम मास्टरचे एम एस शेख हे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर अशोक इंदापुरे हे जनरल सेक्रेटरी आणि मी कार्याध्यक्ष आहे. मी त्याही दोघांच्या कानावर घालून त्यांचंही एक पत्र, समन्वय समितीचं एक पत्र मी आपल्याला देण्याचा प्रयत्न उद्याच करायला लावतो. तेव्हा आम्ही पूर्णपणाने तुमच्या सोबत आहोत एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम.